श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, संकटांवर अशा प्रकारे तुटून पडा की जिंकलो तरी इतिहास आणि हरलो तरी इतिहासच. देवाकडे माझे कष्ट कमी कर अशी मागणी करण्यापेक्षा मला ते कष्ट सहन करण्याची ताकद दे असे मागा. स्वामी म्हणतात, माझ्यावर विश्वास ठेव, मी तुझी साथ कधीच सोडणार नाही. आपण जे काही स्वतःला सांगतो तेच आपण बनतो. आपले अवचेतन मन ते स्वीकारते, ते नंतर त्यानुसार वागते. आपण आपल्या स्वतःबद्दल जो काही विचार करतो ते संकलित होते. स्वतःला बदलण्याचे शक्तिशाली साधन ह्यासारखे संपूर्ण जगात कुठलेच नाही. पण तुम्ही जर एकवीस दिवस हे केले तरच तुम्हाला बदल दिसेल. तुमचे जीवन पूर्णपणे बदलून जाईल. तुम्ही अधिक उत्साही व्हाल. तुमची मानसिकता पूर्णपणे बदललेली असेल. तुमच्या वागण्यात बदल होईल.